खेड तालुक्यातील भरणे नाका येथे जय भवानी मित्र मंडळाच्या वतीने रविवारी महामार्गाच्या मधोमध वृक्षारोपणाचा कार्यक्रम मोठ्या उत्साहात पार पडला. या कार्यक्रमाला माजी आमदार व शिवसेनेचे उपनेते संजयराव कदम, शिवसेनेचे तालुका प्रमुख सचिन धाडवे, युवराज गुजर, माजी नगरसेवक अजय माने, भरणेगावचे सरपंच संतोष गोवळकर, भाजपचे शहराध्यक्ष अनिकेत कानडे, महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे राज्य सरचिटणीस व खेड नगरपालिकेचे माजी नगराध्यक्ष वैभवजी खेडेकर, महामार्ग पोलीस विभागाचे सर्व अधिकारी व कर्मचारी तसेच वन विभागाचे अधिकारी उदय भागवत, श्री डोईफोडे व सर्व वन विभागाचे अधिकारी कर्मचारी यावेळी मोठ्या संख्येने उपस्थित होते. जय भवानी मित्रमंडळाचे श्री संतोष नलावडे व विनय शेठ तोडणकर यांनी सर्व मान्यवरांचे यावेळी स्वागत केले व सर्व मान्यवरांना पुष्पगुच्छ देऊन सन्मानित केले. भरणे नाका येथील महामार्गाच्या मधोमध यावेळी वृक्षारोपण करण्यात आले.
भवानी चौक मित्रमंडळ भरणे नाका यांच्या माध्यमातून आज मुंबई गोवा हायवेवरती वृक्षारोपणाचा कार्यक्रम या ठिकाणी घेण्यात आलेला आहे आणि या कार्यक्रमासाठी आमचे सामाजिक वनीकरण आहे, त्यानंतर आमचा फॉरेस्ट विभाग आहे, आमचा ट्रॅफिक पोलीस आहेत, या सर्वांचं सहकार्य याला लाभलेलं आहे. एक वेगळा आदर्श घडवण्याचं काम भवानी चौक मित्रमंडळाच्या माध्यमातून सातत्याने या भरणानाक्यामध्ये केले जातं. सांस्कृतिक कार्यक्रमामध्ये हे मंडळ अग्रेसर आहेत, परंतु सामाजिक क्षेत्रामध्ये देखील हे मंडळ आता काम करत आहे. त्या भरणानाक्याच्या सामाजिक जडणघडणीमध्ये या मंडळाचा सिंहाचा वाटा राहिलेला आहे आणि म्हणून विनय तोडणकर, आमचे संतोष नलावडे, मयूर राठोड, आमचा रायका, ही सर्व मंडळी, आमचा हा कुठे गेला पराग, ही सर्व मंडळी या मंडळाच्या माध्यमातून काम करत आहेत. तर यांना शुभेच्छा द्यायला या ठिकाणी आलोय आणि अशाच पद्धतीनं यांची वाटचाल पुढे चालू राहून दे. आमच्या सर्वांचं सहकार्य, आम्ही सर्वच पक्ष या ठिकाणी भाजपाचे पदाधिकारी आहेत, महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे आहेत, शिवसेनेचे आहेत, राष्ट्रवादीचे आहेत, या सर्वांचं सहकार्य या मंडळाला कायमस्वरूपी राहील. त्याचप्रमाणे शासकीय कर्मचाऱ्यांचं देखील या मंडळाला सहकार्य कायमस्वरूपी राहील. आम्ही त्यांना ग्वाही देतो आणि त्यांच्या या उपक्रमाला आम्ही खेडवासियांच्या वतीने या ठिकाणी शुभेच्छा देतो. धन्यवाद.